कारागृहातून सुटका झाल्यावर बनवली रील, कोरेगावच्या 9 जणांवर गुन्हा दाखल. महिन्यानंतर व्हिडिओ व्हायरल. सातारा जिल्हा कारागृहातून सुटका झाल्यानंतर त्याची रील बनवली. हा प्रकार महिन्याभरानंतर समोर आल्यानंतर पोलिसांनी 9 जणांवर सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. निखिल बर्गे, अक्षय बर्गे, राधेश्याम कदम, राज पवार, पूर्ण नाव आणि पत्ता पोलिसांना माहीत नाही आणि त्यांच्या 5 साथीदारांचा गुन्हा दाखल झालेल्यांमध्ये समावेश आहे. शहर पोलीस ठाण्याचे हवालदार सचिन रिटे यांनी याबाबत फिर्याद दिली आहे. संशयितांचा मित्र अथर्व पवार हा न्यायालयीन कोठडीत जिल्हा कारागृहात होता. 18 जानेवारी रोजी न्यायालयाने त्याला जामीन मंजूर केला. यावेळी संशयित सर्वजण त्याला न्यायालयात शहर पोलीस ठाण्याजवळ आले होते. संशयित अथर्व पवार हा कारागृहातून सुटल्यावर त्यांनी त्याचे व्हिडिओ शूटिंग सुरू केले. दहशत पसरवत द्वेष भावना निर्माण करणाऱ्या घोषणा दिल्या. तसेच 6 दुचाकींवरून साताऱ्यातून कोरेगावकडे सर्वजण निघून गेले. दहशत निर्माण करत नागरिकांना धाक दाखवत त्याचा व्हिडिओ बनवून सोशल मीडियावर व्हायरल केला. महिनाभरानंतर हा व्हिडिओ पोलिसांपर्यंत पोहोचला. त्यानंतर सातारा शहर पोलीस ठाण्यातील हवालदार सचिन रिटे यांनी त्यांच्या विरोधात तक्रार दाखल करण्यात आली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास हवालदार माने करीत आहेत.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.